आकाशवाणी मुंबई. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबईत उपनगरी रेल्वे गाडीतून प्रवास करताना गेल्या 3 वर्षात 7,500 पेक्षा जास्त जणांचा जीव गेला असून त्याबाबत उपाययोजना विचाराधीन असल्याचं परिवहन मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती जाहीर. तेलंगण सीमा भागातली वादग्रस्त 14 गावं लवकरच चंद्रपूर जिल्ह्यात समाविष्ट होणार. आणि केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि आता बातम्या विस्तारानं. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. पुढची 6 वर्ष देशातल्या 100 आकांक्षित जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाईल. कृषी उत्पादकता वाढवणं, पीक बदल आणि शाश्वत शेती प्रसाराचा तसंच पंचायत विकासखंड स्तरावर सिंचन सुविधांमध्ये वाढ, अल्प आणि दीर्घकालीन पतपुरवठा इत्यादी उद्दिष्ट या योजनेत निर्धारित केली आहेत. अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या यशस्वी अंतराळ प्रवासाबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजूर केला. मुंबईत उपनगरी रेल्वे गाडीतून प्रवास करताना गेल्या 3 वर्षात 7,500 पेक्षा जास्त जणांचा जीव गेला असून सुमारे 7,300 जण जखमी झाले असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज विधानसभेत दिली. सरकारी कार्यालयाप्रमाणेच खाजगी आस्थापनांच्या वेळेत बदल करून लोकलवरचा भार कमी कसा करता येईल याचा अभ्यास करण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करू असं आश्वासन त्यांनी दिलं. खाजगी शिकवणी वर्गाशी संधान साधून महाविद्यालयं चालवण्याच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी लवकरच कायदा करण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. शाळांच्या फी व्यतिरिक्त अन्य बाबी दाखवून त्याखाली वसूल करण्यात येणाऱ्या अतिरिक्त फीवर आळा घालण्यासाठी लवकरच नियमात दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं भुसे यांनी सांगितलं. महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना विनियम सुधारणा विधेयक 2025 आज विधानपरिषदेत मंजूर झालं. शेजारी राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात वीज दर कमी असून शेतकऱ्यांना सौर वीज घेण्याची सक्ती नाही, मात्र त्यांच्या सौर ऊर्जेशी संबंधित अडचणी समजून घेऊन त्यावर प्राधान्यानं उपाय शोधले जात आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत सांगितलं. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत आतापर्यंत 41,193 लहान मुलं तर ऑपरेशन शोध अंतर्गत गेल्या वर्षी 17 एप्रिल ते 15 मार्च या कालावधीमध्ये 4,960 महिला सापडल्या असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात संपणार असल्यानं सभागृहानं आज त्यांना निरोप दिला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दानवे यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीचा आढावा घेतला. जनतेचे प्रश्न ठळकपणे मांडता यावेत यासाठी अभिनव आंदोलनं करण्यात दानवे यांनी हातोटी असून विरोधी पक्षनेता म्हणून अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. त्यांची राजकारणातली मोठी कारकीर्द असून बाकी आहे. त्यांनी लवकरच पुन्हा सभागृहामध्ये यावं असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा स्पष्टवक्तेपणा, थेट संवाद साधण्याची हातोटी याकडे लक्ष वेधलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबादास दानवे यांच्या कारकिर्दीत हा पूर्णविराम नाही तर स्वल्पविराम ठरावा अशी अपेक्षा व्यक्त केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेचे एक उत्तम यशस्वी विरोधी पक्षनेते म्हणून दानवे यांचं नाव घेतलं जाईल असं प्रतिपादन केलं. विरोधी पक्षनेता आक्रमक असावा पण आक्रस्ताळी नसावा, तसे दानवे आहेत असं ते म्हणाले. भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर, काँग्रेसचे नेते सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल परब यांनीही दानवे यांच्या गौरवार्थ भाषणं केली. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दानवे यांच्या तडफदार आणि तात्विक मांडणीबद्दल त्यांचं कौतुक केलं. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झाल्याची घोषणा शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी आज मुंबईत संयुक्त वार्ताहर परिषदेत केली. आपल्या सरकारनं केलेलं काम पटल्यामुळेच रिपब्लिक सेना आपल्याबरोबर असल्याचंही शिंदे यावेळी म्हणाले. दोन्ही पक्षांची युती ही बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्यापासून चालत आलेली आहे. कोणत्याही अटी शर्तीशिवाय ही युती होत असून आंबेडकरी कार्यकर्त्यांना सत्तेत सामावून घ्यावं अशी विनंती आपण शिंदे यांना केल्याची प्रतिक्रिया आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र तेलंगणा सीमावादात अडकलेली जिवती तालुक्यातील 14 मराठी गावं लवकरच महाराष्ट्रात समाविष्ट होणार आहेत. ही 14 गावं चंद्रपूर जिल्ह्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. यावर अंतिम निर्णय लवकरच घेण्यात येईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. विधानभवनातील दालनात झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील 14 गावे हे तेलंगणा आणि महाराष्ट्र बाउंड्रीवर आहे आणि ही 14ही गावं महाराष्ट्राच्या जमाबंदी आयुक्ताच्या रेकॉर्डप्रमाणे महाराष्ट्राची आहेत. त्यामुळं ही सर्व गावं महाराष्ट्रामध्ये त्यांचा महसुली रेकॉर्ड आणि यानंतर त्यांचा संपूर्ण जो काही व्यवहार आहे तो जरी त्या भागात आहे या भागात असला, त्या राज्यात काही शेती आहे, या राज्यात काही शेती आहे, त्यामुळं गावाचं जे गावठाण आहे ते महाराष्ट्रामध्येच राहील याबद्दलची कारवाई आम्ही चालू केलेली आहे आणि याबद्दलचा पुरावा रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि त्याची नोंद आता महाराष्ट्र शासनाने घेतली आहे.
लोकमान्य टिळकांचे पणतू, केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांचं आज पहाटे पुण्यात निधन झालं. ते 72 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून त्यांना आदरांजली वाहिली. दीपक टिळक यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी दुःख व्यक्त केलं आहे. वाढवण बंदराच्या उभारणीमुळे महाराष्ट्र आणि भारत सागरी महासत्ता होण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असून हा प्रकल्प केवळ बंदर नव्हे तर एक आर्थिक क्रांती घडवून आणणारा केंद्रबिंदू ठरेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय बंदरे विभाग आणि महाराष्ट्र सागरी मंडळाच्या वतीनं आयोजित सागरी शिखर परिषद 2025चं उद्घाटन करताना ते बोलत होते. भविष्यात भारत हा जागतिक सप्लाय चेनमधला महत्त्वाचा भागीदार बनू शकतो. म्हणूनच केंद्र सरकारनं इंडिया मेरीटाईम व्हिजन 2030 आणि अमृतकाल मेरीटाईम व्हिजन 2047 तयार केलं आहे. या दोन्ही व्हिजनचा अभ्यास करून महाराष्ट्रासाठी एक मजबूत मेरीटाईम व्हिजन तयार करण्याचं आपलं उद्दिष्ट असल्याचंही ते म्हणाले. कार्यक्रमाला मत्स्यव्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शाळांना विद्यार्थ्यांच्या निरोगी जीवनशैलीसाठी शाळांमध्ये तेल मंडळाची स्थापना करण्याचे आदेश सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं दिले आहेत. पौष्टिक अन्न आणि व्यायामावर भर देणारे उपक्रम राबवण्याचे निर्देशही सीबीएसईनं शाळांना लिहिलेल्या पत्रात दिले आहेत. तसंच शाळांमध्ये जिन्यांचा वापर, 2 तासांमध्ये छोटी व्यायामाची विश्रांती आणि चालण्याच्या व्यायामाचा समावेश वेळापत्रकांमध्ये करण्याचे आदेश दिले आहेत. हवामान. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. गेल्या 24 तासात राज्याच्या चारही भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून विजांचा कडकडाट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवलेली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबईत उपनगरी रेल्वे गाडीतून प्रवास करताना गेल्या 3 वर्षात 7,500 पेक्षा जास्त जणांचा जीव गेला असून याबाबत उपाययोजना विचाराधीन असल्याचं परिवहन मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती जाहीर. तेलंगण सीमा भागातली वादग्रस्त 14 गावं लवकरच चंद्रपूर जिल्ह्यात समाविष्ट होणार. आणि केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.